विसर्जन मिरवणूक सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून पाहणी. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विसर्जन मिरवणूक शांततेत व सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी विसर्जन मार्गाची पाहणी केली. नगरपालिकेचे मुख्याधिकारी मयूर पाटील, नवनियुक्त पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील आणि महावितरणचे कार्यकारी अभियंता मुजीब शेख यांनी संयुक्तपणे पाहणी केली व मोहीम राबविली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जुम्मा मस्जिद, लाईट बाजार आणि चार रस्ता या महत्त्वाच्या मार्गांची पाहणी करण्यात आली. अधिकाऱ्यांनी मिरवणुकीदरम्यान अडथळा निर्माण होऊ नये यासाठी रस्त्यांवरील खड्ड्यांची पाहणी केली. तसेच रस्त्यांवर लोंबकळणाऱ्या विजेंच्या तारांचीही तपासणी केली. या पाहणीत विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावरील खड्डे तातडीने बुजवून रस्ते दुरुस्त करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर रंगावली नदीपात्रातील विसर्जन ठिकाणांची पाहणी करून भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. या तयारीमुळे गणेशोत्सव सुरक्षित वातावरणात साजरा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या संदर्भात पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने, त्याचप्रमाणे गणेशोत्सव आणि आदिवासी दिवस या अनुषंगाने नवापूर शहरातील गणेश विसर्जन मार्गाची आज आम्ही सोबत पोलीस निरीक्षक नवापूर श्री पाटील साहेब, तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, तसेच एम एस सी बी वीज वितरण कंपनीचे इंजिनियर आणि सहाय्यक अभियंता आणि उप कार्यकारी अभियंता यांच्यासह तसेच सर्व पत्रकार बांधव यांच्यासह आम्ही विसर्जन मिरवणूक मार्गाची मिरवणूक विसर्जन मार्गाची पाहणी केली. त्याचप्रमाणे ह्या मार्गावर जे खड्डे असतील किंवा काही बांधकामाचे साहित्य वगैरे पडलेलं असेल, तसेच जे इलेक्ट्रिक वायर्स वगैरे किंवा केबलच्या वायर्स खाली असतील, यामुळे मिरवणुकीचा कुठे अडथळा निर्माण होऊ नये यासाठी योग्य ते उपाययोजना संबंधित विभागाकडनं करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. आणि हे आगामी सण उत्सव जनतेने मोठ्या उत्साहाने आणि कुठलाही कायदा सुव्यवस्थेला चा प्रश्न निर्माण होणार नाही या अनुषंगाने सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडावा याबाबत आम्ही जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.